काय शिकणार आहोत? महाराष्ट्राचा नकाशा कसा करायचा, हे दिलेले जिल्हे आणि या जिल्ह्याद्वारे आणि याद्वारे आपण महाराष्ट्राचा नकाशा कसा तयार करायचा, महाराष्ट्र कसा दिसतो हे पाहणार आहोत. तर बघा, आपण हा महाराष्ट्राचा आता नकाशा जोडूया. हे आहेत पूर्ण जिल्हे. तर आता आपण पहिले महाराष्ट्राचा नकाशा तयार करूया. बघा, आता हे असं दिसतंय. हा इथं काय आहे, हा इथं जोडायचा आहे. इथं झाला मुंबई शहर, त्यानंतर इथं मध्य प्रदेश, आणि हे जोडलं की आपल्याला काय दिसतोय? पूर्ण महाराष्ट्राचा नकाशा तयार झालेला आहे. आता आपण जोडूया जिल्हे. तर आता सोलापूर, हा सातारा, चंद्रपूर, त्यानंतर हा गडचिरोली. आता गडचिरोली कुठे बसेल? हा इथंच बसेल, है ना? असा हा बसला गडचिरोली. त्याच्यानंतर इथं हा रायगड, है ना? असा रायगड बसेल. त्यानंतर कोल्हापूर आहे, त्यानंतर संभाजीनगर आहे, रत्नागिरी आहे. अशा प्रकारे हा पूर्ण बघा महाराष्ट्राचा नकाशा पूर्ण तयार झालेला आहे. बघा, इथं किती जिल्हे आहेत मग? 36 जिल्हे आहेत. त्यातला सगळ्यात सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? सगळ्यात छोटा कोणता आहे? कुठे? अहमदनगर. अहमदनगर हा. आणि सर्वात छोटा कोणता आहे?
मुंबई शहर.
त्याच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
अरबी समुद्र. आता त्याच्यानंतर तिचे राज्य बघूया आपण. इकडे हा कोणता राज्य आहे? गोवा. कोणतं आहे? कर्नाटक, तेलंगणा,
मध्य प्रदेश.
आणि गुजरात. आणि हे दादरा नगर हवेली आहेत आणि दमण व दीव आहेत. तर हे काय आहेत? केंद्रशासित प्रदेश आहेत. आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो तो जिल्हा कुठे आहे?
जालना.
जालना जिल्हा, बरोबर. आता या जालन्यामध्ये किती तालुके आहेत? तर आठ तालुके आहेत. तर आपण इथं जिल्ह्याची माहिती बघत आहे. तर याच्यात आहेत सहा प्रदेश, म्हणजे विभाग आहेत. पहिला विभाग आहे कोकण. कोणकोणते जिल्हे येतात त्यामध्ये? पालघर, ठाणे,
ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग आणि मुंबई शहर व मुंबई उपनगर, याला कोकण विभाग म्हणतात. नंतर पुणे विभाग. पुणे विभागामध्ये कोणते येतात? पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. नंतर पुढचा विभाग आहे नाशिक. नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे आणि इथं येतं नंदुरबार. नंतर येतं संभाजीनगर, म्हणजेच औरंगाबाद, म्हणजे संभाजीनगर विभाग तिसरा. आता झाले तीन विभाग, हा चौथा विभाग. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली. हा कुठं आहे? कशात येतात? औरंगाबादमध्ये, या विभागामध्ये. नंतर येतो पाचवा विभाग अमरावती. हा झाला चौथा विभाग. आता पाचवा विभाग अमरावती. अमरावती विभागात कोण येतात? अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. हे कोणत्या विभागामध्ये? अमरावती. आणि शेवटचा सहावा विभाग कोणता? नागपूर. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया असे पूर्ण सहा विभाग आहेत. हे झालेलं आहे महाराष्ट्राच्या बद्दलचा पूर्ण नकाशा. शिकले की नाही मग?
हो.